नमस्कार, तुम्ही पाहताय TV ten वादळ वार्ता. काय नाव आहे तुमचं?
मी भारत वाळकर.
हं. बरं, काय सांगाल एकंदरीतच, जसं उन्हाचा पारा वाढतोय तसं राजकारणाचा आखाडाही तापलेला आहे. दोन चार दिवसावर या ठिकाणी मतदान येत आहे. तुमची मतदार राजा म्हणून कोणाला पसंती आहे?
अ, मतदार राजा म्हणून मी प्रथम पंकजाताई मुंडे यांना प्रस पसंत देईन.
बरं, का बरं पंकजाताई मुंडे?
पंकजाताई मुंडे ह्या बहुजन नेतृत्व आहेत.
बरं बरं बरं.
सध्या बीड जिल्ह्यामध्ये जातीय अ, वातावरण खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे, म्हणजे हो, आणि पंकजाताई हे बहुजनाचे नेते आहेत, सर्व जाती धर्माला बरोबर सोबत घेऊन चालणारे नेतृत्व आहे.
तुम्ही जा बरं बरं बरं.
आणि मी स्वतः एस सी कॅटेगरीचा असून सुद्धा आणि आम्हाला सांगितलं जातं आहे भाजप अ, भाजप हे जातीवादी पक्ष आहे, परंतु जा भाजपकडे न बघता लोक सक्षम नेतृत्व म्हणून पंकजताईकडे बघितलं करून आम्ही मतदान करणार आहोत.
पंकजाताई
आणि मीच नाही तर आमच्या बीड जिल्ह्यातील जेवढं बी एस सी एस सी समाज आहे तेवढं पंकजाताई यांना नेतृत्व आम्ही मतदान करणार आहोत.
बरं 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 बरं. अशा देखील प्रतिक्रिया या ठिकाणी गावामध्ये उमटताना दिसत आहेत. आपल्यासोबत संपूर्ण तरुण आहेत, युवक आहे, युवकांचे प्रश्न, युवकांच्या बेरोजगारीचे प्रश्न आपण मांडणार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत.
ऐका ना, ते ते त्यांचं ऐका ना, त्यांचं पुन्हा ऐका ना.
बरं, ते लेडीजचं घेऊया. हम्म.
गावातल्या लक्ष्मी आईचं मंदिराला पैसे प्रकाश सोळंकेने दिलेले आहेत, गावात पंकजाताईने दिलेले नाहीत. त्यांचे ते कोणी बी सोबत असत. आपण आपण बदलणाऱ्या अवलादीचा नाही, आपण फक्त बजरंग बाप्पा.
बरं बरं बरं. सर्कल आहे या सर्कल म्हणजे सर्कलच्या गावामध्ये आहे. महिला भगिनी या ठिकाणी आहेत. महिला भगिनींची पसंती कोणाला आहे? कोण आहेत बरं लोकसभेचे उमेदवार?
पंकजाताई.
पंकजाताई. दुसरे कोण आहेत?
दुसरे आम्हाला माहिती नाही.
माहिती नाही.
हा.
पंकजाताई. बरं, पंकजाताई कोण? पसंती तुमची पंकजाताईला का बरं? पंकजाताईच का?
ते काम करतात.
काय काम केलं तुमच्यासाठी?
आता हेच गावातले हे.
बरं बरं बरं. गावातलं काम केलंय.
हम्म.
या ठिकाणी अशा प्रतिक्रिया या ठिकाणी उमटताना आहेत. तुमची कोणाला पसंती?
पंकजाताई.
पंकजाताईच का बरं? एक महिला म्हणून त्यांच्याकडे कसं बघताय?
हा.
महिला म्हणून
पंकजाताईच मला तर बोलायच येत नाही.
बोला येत नाही. मतदान करतात का?
करतात मतदान.
कोणाला करायचं मग?
पंकजाताईलाच करायचं.
पंकजाताईच.
हो.
हा पंकजाताईच.
ताईलाच. पंकजाताई हो. हा.
बरं, गावामध्ये आहे पंकजाताई. पंकजाताई मध्ये का बरं पंकजाताईच का? अ, प्रेक्षक हो, महिला भगिनी सोबत आहेत. या ठिकाणी महिला आहेत. आजी, किती वय आहे बरं?
काय कळत नाही आपल्याला ते.
वय सत्तर ऐंशी नव्वद काय वय किती आहे अंदाजे?
काय आम्हाला कळत नाही.
कळत नाही. मतदान करतात का? मतदान करतात का?
करतात ना.
बरं, कुणाला पसंती, कोण आहे उमेदवार माहिती आहे का? नाही. पंकजाताई मुंडे, बजरंग सोनवणे, अशोक हिंगे हे तिघ जण आहेत. तुमची कोणाला पसंती?
काय कळत नाही. पंकजाताई येईन पण दुसरं काही येत नाही मला.
पंकजाताई येईल, बाकी माहित नाही.
नाही.
काय सांगाल, कोणाला पसंती तुमची?
काय नाही, पंकजा ताईला आम्ही न मतदान करणार.
पंकजाताईलाच का बरं?
हो, पंकजा ताई आवडते आम्हाला. विकास करते, महिलाचा काही करीन ना पुढे म्हाताऱ्या माणसाचं हे महिलाचं काय नाही केलं, गॅस दिले, पगारी लावल्यात, आणखीन काही काही करत्यान, स्वतः हातात येईन तसं करत्यान.
महिला आहे म्हणून. महिलाचा काय विकास केलाय? बर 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 बर. आता पटलं काय?
हम्म.
बर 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 पटलं.
पटला.
काय सांगाल, कोणाला पसंती मग?
पंकजा ताईला.
पंकजाताईलाच.
हो.
तुमची कोणाला असणार आहे?
पंकजा ताईला.
का बरं पंकजाताई?
पगारी लावल्यात ना, पगारी लावल्या आता.
हा, पगार लावले.
हा, गॅस दिलेत, पगारी लावल्यात.
बरं, आताच तुम्ही तर सांगत होते तुमच्याच गावात की गॅस खूप महाग झाली, महागाई वाढली.
नाही ना, गॅस दिलेत ना, आता आले नाहीत आणखी, आम्हाला भेटले नाहीत, पण नावं दिलेत.
दिलेत ना.
हा.
ना काही कमी.
मला तर आलेला आहे, पण पैसे नाही दिले मला.
हा, महागाई केली या.
बरं बरं बरं.
हं, काय नाही कवा आलेला आहे मला मिळालेला आहे.
तुमची कोणाला आहे पसंती?
पंकजा ताईचं आणि कोण आहे दुसरं?
पंकजा ताईची.
हा, विकास करणाऱ्या कार्यकर्त्यालाच असते ते, विकास करणाऱ्या नेत्यालाच आणि दुसऱ्याला कोणाला?
या ठिकाणी विकास करते ना, अपेक्षा आहे का?
हा, का के अपेक्षा नाही, केलेलाच आहे पहिलाच, आणि आता इथून पुढं करतील म्हणून बी अपेक्षा आहे.
त्यांच्याकडून आल्यापासून सांगू ना आम्ही काय अपेक्षा आहेत आमच्या ती.
बरं बरं बरं.
हा, हो.
इथून मागं केलेलं आणि करणारच म्हणून अपेक्षा आहेत सगळ्याच्या.
काय केलं बरं आपले तुमच्यासाठी एखादं काय काम?
आता काय काय केलंय? सांगितलं तेच केलं ना. गॅस दिल्यात, पगारी दिल्यात, अजून अं, त्या बा बा अंगणवाडीमध्ये अंगणवाडीचं बी.
अशा देखील या ठिकाणी प्रतिक्रिया महिलामध्ये आहेत. आम्ही एक महिला म्हणून पंकजाताई मुंडे यांना पसंती देतात असे या ठिकाणी आजी सांगतात, ताई सांगतात. सर्वसामान्य मतदार राजाच्या कोणाला पसंती आहे या कार्यक्रमामध्ये तुम्हाला या ठिकाणी विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत करतो आणि या ठिकाणी तरुण आणखी आहेत, त्यांची देखील प्रतिक्रिया घेऊया. या प्रेक्षको नमस्कार. आपल्यासोबत एक गावातील जवळपास नव्वद वर्षाचे आजोबा आपल्यासोबत आहेत.
हा.
किती वय आहे?
माझं ऐंशी नव्वद वर्षे.
नव्वद वर्ष.
हा, त्या त्यांच्या
बरं, मतदान मतदान आलंय, मतदान आलंय लोकसभेचं, तुमची कोणाला पसंती?
हां, मग हां, मी सांगतो ना, ज्याला मुंडे साहेब होते त्याला मी त्यांचे मार लाट खाल्ले आणि त्यांना निवडून दिलं आणि तरी मुंडे साहेबाचा घात झाला तरी मी रडतो, अजून रडतो आहे आणि मी बाईसाहेबाला निवडून देणार आहे.
सांगा सांगा. हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरं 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 बरं.
हां हां हो, ताईसाहेबाला निवडून देणार आहे, मुंड्याच्या मुलीला.
ताई साहेबाला, ताई साहेबाला त्यांच्या. बरं, का बरं आजोबा, का त्यांच्या त्यांनाच का?
हां, त्यांनाच.
त्यांनाच का? त्यांनाच का? दुसरे आहेत ना उमेदवार, शेतकरी पुत्र सांगतायत बजरंग सोनवणे, मी शेतकरी म्हणजे शेतकऱ्याचे प्रश्न मांडतो.
हां, हो, मग ती सांगितलं मी.
बरं बरं बरं, त्यांनाच.
हो, त्यांनाच.
तुम्ही मुंडे साहेबाच्या प्रचारला होतात,
मुंडे साहेबाचंच मी पहिल्यापासून माणूस आहे.
भेट झाली का त्यांची? भेट तुमची
हां, भेट ताईसाहेबाची भेट झाली, पण असं मुकुल्यात बोलायला जमलं नाही.
मुंडे साहेबाची भेट झाली का?
मुंडे साहेब आता गेले, मुंडे साहेबाची भेट होते त्यावर केली आणि अजून बी त्यांचे फोटो आहेत, त्यांची भेट घेतल्याशिवाय मी राहत नाही.
त्यांची आठवण काय आहे का तुमच्याकडे? तुमची आठवण काय सांगता ते?
त्यांची आठवण माझी, त्यांचे जे प्रचारला मी जात होतो, मोर्चाला धकाधुकी खाल्ली आणि निवडून देऊन पदावर गेल्यापासून मोरी आमचं काळीज गार झालं.
बरं. हम्म. बरं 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 बरं.
हां, बाकी काही नाही.
प्रेक्षक हो, अशा नव्वद वर्षांच्या आजोबा आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आपण जाणून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे.
हां.
मुस्लिम भगिनी आपल्या सोबत आहेत. लोकसभेचं या ठिकाणी बिगुल वाजले आणि निवडणूक ही मात्र चार दिवसावर मतदान येत आहे, तर ते एक मतदार राजा म्हणून, एक महिला म्हणून त्यांची पसंती कुठल्या उमेदवाराला असणार आहे त्यांच्याकडून जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. क्या नाम है?
लाल बी सरवर पठान.
लोकसभा का चुनाव है, अभी चार दिन में वोटिंग है, किसको देना है वोट?
हम पंकज ताई को देंगे.
काय को पंकज ताईच क्यों?
हाँ. <laughs>
नहीं नहीं, दूसरे उम्मीदवार है ना पंकज ताई, बजरंग बाप्पा सोनवणे है दूसरे.
अब दूसरे कौन से नाम नहीं हमको मालूम. ऐसे क्या उन.
ताईच आहे, पंकजा ताईच.
पंकज ताईच, पंकज ताई मुंडे.
हां, मुंडे. हां.
तुम्हारा
मुंडे.
पंकज ताई आम्ही.
काय को पंकज ताई ने क्या दिया? पंकज
हाँ, घरकुल दिया है, क्या दिया है?
पंकज ताई ने.
इकडे आजी बी, आजी तुमचं काय नाव आहे?
आम्ही बी तेच मालनबाई.
पंकजाताईच?
हो.
पंकजाताईच?
हो ना.
तुमचं काय, कोणाला पसंती?
पंकजाताई.
पंकजाताईच. या ठिकाणी महिलांच्या संपूर्ण पसंती या पंकजाताई या ठिकाणी या ठिकाणी या गावामध्ये आपल्याला मिळतात. वेळोवेळी तुम्हाला अपडेट देतोय, तुर्तास या ठिकाणी थांबतोय.